तर नमस्कार मित्रांनो, लग्नाच्या गोष्टीवर चर्चा करत असताना काही स्थळांचा परिचय देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करणार आहोत. व्हॉट्सअप ग्रुप आणि ऍप्लिकेशन चालवत असताना अनेक जण आमच्या संपर्कात येतात आणि वैयक्तिक स्तरावर काही बायोडाटे टाकत असतात आणि ते टाकत असताना काहींची ऍप्लिकेशनवर सुद्धा नोंद होते. मात्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे या हेतूने हा एक सदर आहे, हा एक प्रयत्न आहे. मात्र हे करत असताना कम्युनिटी गाईडलाईन्स किंवा जे काही सामाजिक सभ्यतेचे निकष असतील किंवा गोपनीयतेचे काही नियम असतील तर ते पाळण्याचा कसोशीने प्रयत्न करावा लागतो. आणि त्या दृष्टीने या ठिकाणी कुणाचेही फोटो किंवा वैयक्तिक तपशील आम्ही डिस्प्ले करणार नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैसे आम्ही मागत नाही. हे सगळं मोफत एक सेवाभाव म्हणून आहे. आणि ज्या स्थळांचा परिचय आम्ही या माध्यमातून देत असतो तर त्या स्थळांसाठी मध्यस्थी करण्याचाही आम्ही प्रयत्न करत असतो. ही जी काही महत्वाची तीन स्थळं आलेली आहेत तर त्या तीन स्थळाबद्दल सांगत असताना ही एक स्थळाचा परिचय करून देणं हा एक या प्लॅटफॉर्मचा हेतू आहे, प्रामाणिक उद्देश आहे आणि कुणाची फसवणूक होऊ नये. बाकी आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. जे काही पहिलं स्थळ आमच्याकडे आलेलं आहे तर ते स्थळ जे आहे तर थोडंसं श्रीमंत कुटुंबातील आहे, त्या अपेक्षा आहेत. मात्र आपण जो विचार करतोय तर तो सर्वसामान्य गरीब कुटुंबातील. तर जी काही दोन स्थळं आहेत बाकीची तर यांच्यासोबत संपर्क कसा करायचा किंवा जी काही माहिती आहे तर ती या दोन मिनिटाच्या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. तेव्हा या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या माध्यमातून तुमची कुणाचीही फसवणूक होणार नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी करत नाही. कारण बरेच असे प्लॅटफॉर्म आहेत की कुठेतरी भावनिक दिशेनं दिशाभूल करणारी माहिती देतात आणि त्या माध्यमातून मग शंभर, पन्नास, दोनशे रुपयाची, हजार रुपयाची, पाच हजार रुपयाची मागणी करतात आणि फसवणूक करतात. तर तसं आम्ही काही करत नाही. मात्र स्थळाचा परिचय सांगत असताना जे काही एक स्थळ आमच्याकडे आलेलं आहे तर त्या स्थळाबाबतचे जे काय आहे तर घटस्फोटित आहे, बिना अपत्य आहे आणि अशा स्थितीमध्ये जर कुणी त्या हिशोबातील घटस्फोटित एखादं स्थळ असेल किंवा कोणी स्वीकारायला तयार असेल तर तुम्ही त्याचे फोटो वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे. बायोडाटा पण तुम्हाला पाहायला मिळेल, इतर मजकूर पण, पण तो कसा पाहायचा, काय पाहायचा त्याबाबतची माहिती या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. तर ते स्थळ त्याला जर स्वीकारणारा असेल कोणी तयार तर त्यांच्यासाठी हे एक स्थळ चालून आलेलं आहे. दुसरं जे स्थळ आहे तर ते साधारणतः दोन हजार एकचा जन्मवर्ष आहे, मात्र हिंदू धर्मातीलच पण वेगळ्या जातीतील आहे आणि त्यांना कुठल्याही जातीची अट नाही, कुठल्याही जातीसोबत ते विवाह करायला तयार आहेत. मात्र आपण तयार असलो पाहिजे. आणि त्यांच्या जे काही त्यांनी आम्हाला जे काही आमच्याकडे माहिती पाठवली तर जे काही सांगितलेले आहे तर त्यांना सर्वसाधारण कुटुंबातील स्थळ कुठल्या भागातील असावं त्याची माहिती आम्ही देणारच आहे. मात्र त्या स्थळा सोबत जर कोणी लग्न करायला तयार असेल आंतरजातीय विवाहासाठी, कारण हिंदूमध्ये अनेक जाती आहेत, बौद्ध हा धर्म जरी वेगळा असला तरी तो हिंदूचे कुठेतरी उपजात आहे. आता काही धर्मांतरित झालेले आहेत आणि हिंदूमध्ये आणखीन अशा काही जाती आहेत की भरपूर साऱ्या जाती आहेत. मग त्याच्यामुळं ह्या स्थळाचा आम्ही त्यांनी आग्रह धरला म्हणून परिचय देत आहे आणि पाहता क्षणीच पसंत पडतील अशी स्थळं आहेत. तर याच्यासाठी जे काही आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी या स्थळांची इतर मजकूर, संपर्क कसा करायचा, माहिती कुठं पाहायची, फोटो कुठं पाहायचे, तर त्याबाबतच्या तपशिलासाठी तुम्हाला खाली जी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर ती लिंक तुम्हाला क्लिक करावी लागेल. त्या लिंकवर सगळी माहिती आहे. मात्र त्याच्यासाठी तुम्हाला आमचं जॉईनचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल, ज्याच्यासाठी तुम्हाला महिन्याचे एकोणतीस रुपये द्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक स्थळांचा तुम्हाला परिचय मिळणार आहे. जर योग्य वाटलं तर ते जॉईन करा, नसल तर आमची काहीही हरकत नाही. तुर्तास धन्यवाद.